पैठण तालुक्यातील दावरवाडी येथील तरुणानं संभाजीनगरात राहणाऱ्या परिचयातील एकाला सोन्याचे दागिने घेण्यासाठी 8 लाख रुपये दिले. त्याने सोने घेण्यासाठी पैसे एका दुसऱ्या व्यक्तीला दिले, मात्र त्या व्यक्तीनं दागिने दिलेच नाहीत. दावरवाडी येथील तरुणानं 6 महिने पैशांसाठी तगादा लावला होता. वारंवार पाठपुरावा करून देखील पैसे मिळत नसल्यानं संभाजीनगरात राहणाऱ्या तरुणाच्या अपहरणाचा कट या टोळक्यानं आखला. मात्र पोलिसांना खबर मिळताच त्यांनी या तरुणाची सुटका केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामधील मुख्य चौकापैकी एक सिटी चौक भागामध्ये भर दिवसा एका सराफा कामगार तरुणाचं अपहरण करण्यात आलं. या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठलं. यावेळी अपहरण करणाऱ्यापैकी एकाचा मोबाईल घटनास्थळी पडल्यानं त्याच मोबाईलवर संपर्क साधण्यात आला. एकूणच पोलिसांना त्या मोबाईल क्रमांकाच्या लोकेशनच्या मदतीनं तरुणाची सुटका करण्यामध्ये यश आलंय. तर ही घटना सिटी चौक परिसरातील मीना फंक्शन हॉलच्या मागील गल्लीमध्ये घडली आहे. या प्रकरणी रात्री उशिरा सिटी चौक ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सांगणार, काल शहरामध्ये एक वेगळंच वातावरण दिसून येलं की फिल्मी स्टाईलमध्ये स्विफ्ट कारमध्ये एकाचं अपहरण करण्यात आलं. 4-5 असे माहिती मिळाली की 4-5 लोक होते, त्यांनी जे त्याला मारहाण केली आणि किडनॅपिंग सुद्धा केलेली आहे. काय माहिती मिळाली आपल्याला?
बरोबर आहे. ते काल दुपारी 12-12:30च्या आसपास एका नागरिकाने आम्हाला येऊन सांगितलं होतं की त्या किले आर्कच्या भागातून तो काम करत असताना एक पांढऱ्या गाडीमध्ये कुणाला तरी बळजबरीने 4-5 लोकांनी बसून नेलं. तिथे त्यांच्यापैकी एकाचा कुणाचा तरी मोबाईल पडला होता. त्याने तो मोबाईल वगैरे आमच्याकडे आणून दिला आणि तशी माहिती मिळाली. घटना हे वाटल्यामुळे आम्ही तात्काळ आमच्या जे वरिष्ठ अधिकारी त्यांना माहिती दिली, पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली, सगळीकडची नाकाबंदी वगैरे लावली आणि मी, आमचे ACP Shinde साहेब असे आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो आणि तिथं विचारपूस केली तर ती घटना सत्य असल्याचं तिथलच्या CCTV फुटेजमुळे आम्हाला लगेच निदर्शनास आलं. मग आम्ही तिथून तपासाचे चक्र सुरू केले. आमच्या माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी क्राईम ब्रँचचे सगळे अधिकारी कर्मचारी सगळेच त्या कामाला लावले. त्यामुळे पूर्ण शहरामध्ये शोधाशोध सुरू झाली.